नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासोबत सचिन भाऊ भापाळे, प्रगतशील शेतकरी, अं, भोजदरी फाटा जाचकवाडीमध्ये यांचं क्षेत्र आहे. मित्रांनो, आज ह्यांची टोमॅटोची लागवड झालेली आहे. ह्यांची ऐंशी हजार झेंडूची काडी होती. ती झेंडूची काडी काढून त्यांनी डबल त्या बेडवर आज म, टोमॅटोचं पीक घेत आहेत. साधारणतः किती दिवसाचं झालेलं आहे सचिन भाऊ?
म्हणजे दहा दिवसात झाले.
तर दहा दिवसाची टोमॅटो आहेत झालेली आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं ह्यांच्याकडून एक शिकण्यासारखी एक अशी गोष्ट जी भेटलेली आहे, आज हे- हा जो प्लॉट आहे सेकंड बेडवर आहे. सेकंड बेडवर हा एवढी काडी काढायची, नवीन जो सेटअप करायचा आहे, नांगरणी असेल, रुटर असेल तुमचं, त्याचबरोबर नवीन सरी पाडायचं आहे, बेड आणाय, मल्चिंग करायचं आहे, त्याचबरोबर ड्रिपचा खर्च आहे. हा खर्च त्यांनी वाचवून सगळ्यात महत्त्वाचा जो काही खर्च आहे या टोमॅटोला ते आज न्यूट्रिशनवर जे भर देणार आहेत. तर सेकंड बेडवर घेण्यामागचा फायदा असा आहे, ड्रिपचा खर्च वाचलेला आहे, मल्चिंगचा खर्च वाचलेला आहे, त्यांचा खतांचा नवीन जो काही बेसल डोसचा जो काही खर्च आहे तो वाचलेला आहे. हाच खर्च त्यांनी वाचवून नवीन जो काही खर्च आहे तो तुम्ही पिकाला, तुमच्या जे टोमॅटोचं जे काही पीक आहे त्याला नवीन न्यूट्रिशन करायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे, झेंडूचं जे काही उत्पन्न होतं, ऐंशी हजार काडीची झेंडू लागवड केलेली होती, त्यांनी ती काडी बाहेर न फेकता, ती अं, गोळा करून बाहेर न फेकता ते प्लॉटमध्येच त्यांनी अं, हे ठेवलेलं आहे. बघू शकता, त्यांनी अं, झेंडूचं उत्पन्न हे काढल्यानंतर त्यांनी ही जी झेंडूची झाडं आहेत ती काढून बाहेर न फेकता वावराच्या त्यांनी वावरातच कुजवण्याचं काम केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा एक फायदा असा आहे, झेंडूमधला जो काही त्यांचा जो काही अन्नरस आहे तो तुमच्या जमिनीत कुजणार आहे. त्याचा फायदा असा सगळ्यात महत्त्वाचा, आज उन्हाळ्याचे दिवस आहे मित्रांनो, मार्च महिना झालेला आहे, आता एप्रिल आहे, आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, टेम्परेचर जास्त आहे, कमी जास्त तापमान होत आहे. तर ह्या ह्याच्यामुळं काय फायदा आहे तुमचा, हे जे जे काही झेंडू आहे तुमचे, ह्या झेंडूमुळं तुमचं जमीन तापत नाही, ह्याच्यामुळं तुमचं मे मेंटेन टेम्परेचर वगैरे जे आहे ते मेंटेन राहतं. आणि कालांतरानं ज्यावेळेस आपण फवारणी करतो, ड्रेंचिंग करतो, वारंवार आपलं चाल चालणं वगैरे ह्याच्यामध्ये राहतं, त्यामुळे काय होतं, ही जमिनीत आहे ना तुड तुडून तुडून आहे ना हे कुजून जातं व त्याचं आपल्याला जमिनीत आहे ना खत होतं. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब एकदम चांगल्या पद्धतीने वाढतं. आज ही टोमॅटो दहा दिवसात झालेले आहेत. तर टोमॅटोला दहा दिवस होत असताना झाडामधला जो काही फ्रेशनेसपणा असेल, उन्हाळ्यामध्ये झाडाला जो काही ताणतणाव येतो, वाटी होती पानांची, गोळ्या गोळा वगैरे होते पानं, तर तसा प्रकार काही नाही आहे. ह्याचा एकदम छान पद्धतीनं बेनिफिट झालेला आहे. तर माझं शेतकरी बांधवांना असं सांगणं आहे की काही शेतकरी बघा, एक पीक घेतल्यानंतर एक पीक घेतल्यानंतर त्याच्यावर न नवीन पीक घेतात. तर तुम्ही मल्चिंग पेपर वगैरे चांगल्या क्वालिटीचे वापरून त्यावर तुम्ही दुसरं पीक घेऊ शकता. त्यामुळे मल्चिंग घेताना चांगल्या क्वालिटीचे पंचवीस तीस मायक्रॉनचे मल्चिंग घेतले पाहिजे. तुम्ही डबल करण्यापेक्षा सेकंड बेडवर पीक घेतलेलं कधीसुद्धा फायद्याचं आहे. जास्त खर्चात आज कोणत्याच भाजीपाल्याला असेल, भाजीपाला असेल, कोणत्याही फळबागा असेल, कोणत्याही पिकाला आहे ना आज शाश्वती नाही आहे, बाजार गॅरंटेड नाही आहे. म्हणून तुम्ही कमी खर्चात चांगलं उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करा. हे आज सचिन भाऊनी तीच पद्धत केलेली आहे.
टोमॅटोला पानांची रुंदी असेल, फ्रेशनेस पण असेल, एकदम छान पद्धतीने आहे. जमिनीचं टेम्परेचर, ऊन वगैरे पडलं तर ह्या सरीसुद्धा तापत नाही आहे. एकदम छान पद्धतीनं फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.